आकडे हे बघा कसे खेळतात बघा, इथून तो व्ह्यू बघा. तर हॅलो गाईज, तर गुड मॉर्निंग. तर कसे आहात तुम्ही? I hope तर तुम्ही सर्व मजेत असाल. आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर गाईज, आता तुम्ही पाहू शकता वाजलेत साडेसहा आणि मात्र खूप दिवसापासून प्लॅन झाला होता गणपती पूळेला जाण्याचा, पण तो पण आता फायनली चाललो आहे आम्ही सर्वजण फॅमिलीसोबत गणपती पूळेला. तर तुम्ही बघू शकता प्रत्येकजण थांबले जाता इथं. बस पण आलेली आहे. खूप वेळ झाला, बघू शकता पाचचा टायमिंग गेला आणि दादा साधा खूप लेट झालेले आहे. आता बघू शकता आम्ही पण निघालेलो आहेत जाण्यासाठी. इथं मस्त की साऊंड पण लावलेलं आहे.
लाल गुलाबी पागल करते तुझे मोरनीशी चाल, गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी तुझा फोटो माझा काढ,
कशी नाचते
दिसते मी भारी तुझा फोटो माझा काढ.
एन्जॉय मस्त की सगळेजण इकडे डाळ डुंबर. हे बघा परीने झुरकू चालवलं इकडं, इकडे पाणी भाई पण आणि इकडे भाईने वगैरे चष्मा लावले. कधीपासून नाचते काही तुम्ही बघू शकता. साऊंड लावलं इथं वरती. तर आता थांबलोय जरासं इथं. खूप बसमध्ये बसून आखडल्यासारखा झाला. इथं बस लावलेली आहे की फ्री वगैरे झालेले आहेत आणि आता फॅमिली थांबले फोटो काढण्यासाठी, तुम्ही बघू शकता. हे बघा. तर आता वाजलेत पावणे अकरा काही, जाऊया आता आतमध्ये. चला आता जाऊया मस्त की आतमध्ये आणि मग तुम्हाला भेटूया. तुम्ही कंटिन्यू व्लॉग बघत राहा, तुम्हाला दाखवणार आहे काय काय होणार आहे ते पुढे. बघू शकता एक किलोमीटर आहे तर परशुराम, तर जाऊया आता. इथूनच रस्ते आहे. तर आता अशा प्रकारे सर्वजण उतरलेले आहेत बसमधून. हे बघा इथं बस लावलेली आहे. आपण जाऊया मंदिरामध्ये.
हे बघा काय करतो बघा. बाळू काय आहे? तर इथं बघूया आता सर्वजण थांबलेत गायांसाठी. इथं चार आहे हे बघा. तर आता जाऊया मंदिरामध्ये. मला भेटतो आता मंदिर. तर काही आता बघू शकता फाटलेल्या बंडी नाही चालत म्हणून लुंगी घाललेलं आहे घेतली इथं. ते बघा इथं समोर. तर बघू शकता मंदिर अशा प्रकारे, पण आतमध्ये फोटोग्राफी नाही आहे त्याच्यामुळे दाखवण्याचा प्रयत्न नाही केला. मस्त कुंड पण आहे बघू शकता. आणि इथे छोटे छोटे मंदिर आहेत. इथे रेणुका माता मंदिर आहे, इथे एक मंदिर आहे शिवमंदिर बघू शकता. परशुराम मंदिरामध्ये इथं महाप्रसाद भेटलेला आहे. या तुम्ही पण करायला. बघा सगळेजण बसलेत. हे इथे दादाच आहेत. तर आता मस्त की दर्शन वगैरे करून झालेलं आहे आणि महाप्रसाद पण घेतलेले आहे. आता जाऊया पुढे.
आता आम्ही पुढच्या फेरीला, पुढच्या प्रवासाला निघलो आहेत गाडीमध्ये गाडीमध्ये आणि
तर आता आम्ही चाललो आहोत बसमध्ये. गुड आफ्टरनून. आता वाजले बघू शकता एक सतरा झालेले आहेत आणि इथे सर्वजण आता जेवायला बसलेले आहेत. दाखवतो बघा, हे बघा खूपच सुंदर अशी जागा भेटलेली आहे जेवण्यासाठी. तर मस्त की ते जेवायला बसले सगळेजण. तर तुम्हाला दाखवतो आता काय काय जेवायला आहे, तर आपण जेवूया. बघा भाकरी वगैरे घेतलेले आहेत, भाजी बघा सर्वजण बसलेत. सुनो का
हाय बघू शकता हाय गाईज, आम्ही गव्हाचे भाकरी खातो.
दादा पण आहे, सर्वजण बसलेले आहेत. इथं पण बसलेले आहेत काकूसा. आणि इथं सर्वजण पॅकिंग करतात सामान. सर्वांचं जेवण वगैरे करून झालेलं आहे गाईस. तर तुम्ही बघू शकता इथं बसलो होतो, सर्वजण गेलेले आहेत मस्त की गाडीमध्ये बसलेले आहेत. वाजले बघू शकता एक पन्नास जाऊन पन्नास. आणि मग आता पुढे जात आहोत गणपतीपुळे दर्शन घेण्यासाठी. तर तुम्हाला आता कंटिन्यू तुम्ही व्लॉग बघत राहा, पुढे काय काय होणार आहे ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. गरम होतो म्हणून थंड घेतलं प्यायला. बघा परी पण आहे. हाय गाईज. आणि आता मस्त चाललोय रस्त्याने. तर बघू शकता गाईज आता आम्ही चाललोय दर्शन घेण्यासाठी मार्लेश्वर मंदिरामध्ये. आताच केलेलं आहे प्रस्थान जाण्यासाठी पुढे. हे बघा समोरचं सर्व आहेत आणि इथं माऊलीचा पण येतात.
शेपटीला धराचा असं गोल गोल फिरवायचा.
हे बघा आकडे.
ते बघा कसे खेळतात बघा. तर गुड इव्हनिंग गाईज. तर अशा प्रकारे सुंदर असं दर्शन पण झालेलं आहे. तुम्ही बघू शकता किती भाविक आलेले आहे तिकडे. बघा इथं आतमध्ये मंदिर आहे, पण आतमध्ये फोटो काढून नाही देत कारण की अंधार आहे त्याच्यामुळे. श्री मार्लेश्वर तीर्थक्षेत्र आहे. व्ह्यू बघा.
बघ ना होता.
हे दादा साहेब तिथं. इकडं मंकी बघा गाईज. हे बघा. माऊलीने दिलं त्याला गाईज चणे, चणे खायला बघू शकता. तर प्रत्येक जण आता निघतोय खाली जाण्यासाठी.
पहाडी बघा.
वाजले पाच पंचावन्न आणि हरिपाठ पण चालू झालेलं आहे इथं. रामकृष्ण कंठी कौस्तुभमणी विराजित.
तर गुड इव्हनिंग गाईज. तर अशा प्रकारे फायनली आम्ही गणपतीपुळेला खूप वेळेच्या प्रवासानंतर सुखरूप पोहोचलेले आहोत. तर वाजले बघू शकता सात बारा आणि इथं थांबवलेली आहे बस. इथं आहे बाबा आणि मामा गेलेत रूम बघण्यासाठी, इथं राहण्याची व्यवस्था करण्यासाठी. मग आता बघूया पुढे काय काय होतं ते, तो तुम्हाला कंटिन्यू दाखवतो व्लॉग, तुम्ही कंटिन्यू बघत राहा. बघा दाखवतो बघा, प्रत्येकजण उतरलेत खाली आता गाडीच्या. हे बघा इथे थांबलेत. तर गाईज अशा प्रकारे फायनली रूम पण भेटलेली आहे. खूप वेळ शोधला कारण की सध्या सुट्टी पण चालू, सुट्टीचा महिना आहे आणि सर्वजण कोकणामध्ये फिरायला आलेले आहेत आणि त्याच्यामध्ये सॅटर्डे आणि संडे पण सुट्टी. तर फायनली खूप वेळानंतर किती वाजले, साडेआठ वाजलेत. तर हे बघा दाखवतो तुम्हाला रूम. हे बघा ही रूम इकडे एक आहे आणि ही एक. तर आता गाईज मस्त की फ्रेश वगैरे होऊया आणि मग भेटूया तुम्हाला. हे बघा तुम्हाला दाखवतो बघा गॅलरीतून व्ह्यू. हे बघा असं बाहेरचं व्ह्यू आहे, तुम्ही बघू शकता. साडेआठ वाजलेले आहेत आणि इथे जेवायला बनवायला घेतले. बघूया आता पाणी पण तापवतात सगळेजण. आता मस्त की जेवायला बनवू, मग तुम्हाला दाखवतो काय काय बनवलं ते. अशा प्रकारे आता आंघोळ वगैरे केलेली आहे, फ्रेश वगैरे झालेलं आहे. तर बघू शकता वाजलेत नऊ अकरा आणि ते जेवायला तयारी पण झालेली आहे. बघूया दाखवतो बघा. मटकीची भाजी घातली आणि इथं भात उचल का हे बघा आता इथं बनवते भाजी. आणि इकडं आहेत सर्वजण. हे बघा सगळेजण बसले नाही इथं. कार्तिका इथं टीव्ही लावताय, टीव्ही पण इथं बघू शकता तुम्ही, बॉक्स टीव्ही आहे. तर गाईज तुम्ही आता बघू शकता सर्वजण बसलेले आहेत मागे मंडळी जेवायला. वाजले साडे नऊ एक्केचाळीस. हे बघा या जेवायला तुम्ही पण बघू शकता. सोनू पण आहे आणि इथं मंडळी बसले सर्व. तर गाईज अशा प्रकारे सर्वांचं जेवण वगैरे करून झालेलं आहे आत्ताच. आणि वाजलं तुम्ही पाहू शकता दहा सोळा झालेले आहेत. आणि आता मस्त की चालण्यासाठी आम्ही चाललोय जरा बाहेर, तर तुम्हाला दाखवतो कसं काय होतं ते. खूप जेवलंय, मस्त जेवण वगैरे झालेलं. आमची परी बघा आता असं काय घातलं माहिती आहे का, कारण की तिथं कान दुखते म्हणून त्याच्यामुळं. आता दाखवतो बघा आतमध्ये सर्वजण आहेत. इकडं झोपलं झाले ते ना. मंदिराकडे जाण्यासाठी आपण जाऊया आता.
बघा साहिलदास आपण आलेले आहेत आता. एवढी पब्लिक आली आहे. बघूया आता काय काय होतं की खूप वेळ झालाय मंदिर चालू आहे का माहिती नाही आहे, कारण की फर्स्ट टाइम आलेलो आहे.
छत्री खाली थोडी छत्री ना आपली.
तर गाईज आता तुम्ही पाहू शकता ही आहे मेन एंट्री. हे बघा ही मेन एंट्री गाईज. कुठे आहे मंदिर?
तो आतमध्ये नाही, तो बघ.
तर आपल्याला कार्तिका सांगतो गाईज, कारण की कार्तिका आलेले आहे पहिले होता. आणि बघा एवढे जण आलेले आहेत आता. तर जाऊया. तर इथं समोर असं मंदिर आहे गणपती बाप्पांचं, सध्या बंद झालंय. आपण सकाळी जाऊया. आता इकडं बघूया बीच, जाऊया आता बीचवर. आवाज तर खूप येतोय लाटांचा, तर बघूया. हे बघा बीच सध्या पूर्ण धूल आहे ना अशी उडतंय, त्याच्यामुळे ते कॅमेऱ्यामध्ये अशी येत आहे. इकडे पर्यटक पण आहेत, बसलेत. तर गाईज अशा प्रकारे मस्त की चाललो, चालून वगैरे झालेले आहे. आता चाललोय रूमवर. तुम्ही पाहू शकता हे बघा सर्वजण. तर गाईज अशा प्रकारे फायनली रूमवर आलो आहोत. वाजले तुम्ही पाहू शकता अकरा अडतीस झालेले आहेत. आणि मस्त तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन एक व्हिडिओमध्ये. Take care, bye public.